महाराष्ट्राचा एक बकरा खाटकाच्या लाकडावर उभा. गप्प राहा, बेबे करीत तू गप्प थांब, नाहीतर तुझं मुंडकं उडवलं जाईल. मित्र हो नमस्कार. उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी आज एक्सवर एक पोस्ट केली आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडवून दिली. संजय राऊत तसेच शिवसेनेचे नेते असले, खासदार असले तरी आधी ते पत्रकार आहेत. आतल्या अनेक बातम्या त्यांच्यापर्यंत पोहोचा पोहोचत असतात, त्यामुळं त्यांच्या प्रत्येक विधानांची राजकारणात मोठी चर्चा होत असते, नाही का? ते भाजपवाले, महायुतीवाले सकाळचा भोंगा म्हणून उल्लेख करतात, पण हा भोंगा दिवसभर यांचे कान बहिरे करत सुटलेला असतो. आता बघा ना, ते शिवसेनेचे मुखपत्र असलेला दैनिक सामना आम्ही वाचत नाही म्हणणारे रोज चोरून गुपचूपणे आणि आवर्जून सामना वाचत असतात. एकनाथ शिंदे गटाला टार्गेट करण्याची एकही संधी संजय राऊत सोडत नाहीत. आज तर त्यांनी एक मोठी पोस्ट करून मोठी खळबळ उडवून दिली. या पोस्टमध्ये त्यांनी फार काही लिहिलं नाही, शब्द बंबाळ पोस्ट नाही, ही अवघी एकच ओळ आहे. खबर पता चली क्या, एसंशी गट म्हणजे एकनाथ शिंदे गट, बस एवढीच ओळ. त्यासोबत दिलेला फोटो मात्र खूप बोलका आहे. एका लाकडाच्या ओंडक्यावर एक बकरा उभा आहे असा हा फोटो आहे. आता खटकाच्या लाकडावर बकरा कशासाठी उभा असतो हे सांगण्याची काही गरज आहे का हो? हा फोटो सगळं काही सांगून जातो. संजय राऊत यांनी बाकी काहीही लिहिलेलं नसलं तरी राजकारणात ज्याला त्याला याचा अर्थ समजलेला आहे. या एका बकऱ्यानं राजकारणात मात्र मोठी खळबळ उडवून दिली. आणि बघा, त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये बोलताना संजय राऊत यांनी या बकऱ्यावर मोजक्याच शब्दात पण भाष्य केलं. संजय राऊत म्हणाले, एक बकरा आहे, महाराष्ट्रातील एक बळीचा बकरा आहे, तो बकरा खटकाच्या लाकडावर उभा आहे. बकऱ्याला सांगितलं आहे, फार शहाणपणा केलास तर मान उडवील, गप्प उभं राहायचं आणि बे बे करीत राहायचं. असं दोन दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानामध्ये दिल्लीत कोणीतरी सांगितलं आहे. आता बस झालं तुमचं, खूप ऐकलं, असं त्यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत यांनी कोणाचं थेट नाव नाही घेतलं, पण नाव घेतलं नसलं तरी सुद्धा या एक्स पोस्टमध्ये मात्र एसंशी गट म्हणजे एकनाथ शिंदे गट असं त्यांना म्हणायचं आहे किंवा त्यांनी ते म्हटलेलं आहे. त्यामुळं ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाबतच बोलत आहेत असा तर्क तर आपोआप लावला गेला. विधानसभा निवडणूक झाल्यापासून भाजपाकडून एकनाथ शिंदे यांना पूर्वी एवढं महत्त्व दिलं जात नाही, उलट जमेल तिथं त्यांना दाबण्याचा प्रयत्न भाजपाकडून सातत्यानं होत आलेला आहे.
एकनाथ शिंदे मात्र नाराज होण्याच्या पलीकडे काहीही करू शकत नाहीत. हो, नाराज होतात आणि पुन्हा आपण नाराज नसल्याचं त्यांना माध्यमासमोर येऊन सांगावं लागतं. तुमच्यासाठी आमच्या लोकांनी मोठा त्याग केलेला आहे, आता तुम्ही गप्प बसा, असं अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना याआधी सुनावलेलं आहे. पण आता मात्र संजय राऊत यांनी केलेला हा खुलासा किंवा दावा मोठा खळबळ उडवून देणारा ठरला. संजय राऊत यांनी दिलेली माहिती जर खरी असेल तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाचे भवितव्य अंधाराच्या गर्दीत गुदमरण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाला ना जमीन आहे ना आसमान. आता संजय राऊत यांनी सांगितलेला महाराष्ट्राचा कोणता बकरा कोणत्या खाटकाच्या लाकडावर उभा आहे याचा अंदाज कोणालाही सहजपणे येऊ शकतो ना हो. मित्रांनो, तुम्ही ओळखलं का कोण हा बकरा आणि कोण दिल्लीचा खाटीक? नाही म्हणजे कदा तुमच्या डोळ्यासमोर काय चित्र उभं राहिलं, तुमच्या मनामध्ये नेमकं काय आलं? <laughs> अहो मग थांबताय कशाला, सांगून टाका ना, मग आपल्या प्रतिक्रिया देऊन टाका. आणि आणखी एक, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.